आरोग्यपूर्ण डाएट, नैतिकता, शिस्त आणि सर्वांगीण व्यक्तिमत्वासाठी जैन स्पोर्ट्स समर कॅम्पचे आयोजन खूप महत्त्वपूर्ण ठरले. ग्रामीण भागातील खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून खेळ खेळाडूंचे भवितव्य घडविले जात आहे. यासाठी जैन इरिगेशनचे अशोक जैन, अतुल जैन सदैव प्रयत्न करीत आहे, असे मनोगत रणजीपटू समद फल्लाह यांनी व्यक्त केले. जैन स्पोर्ट अकॅडमीचा समर कॅम्प दोन हजार चोवीस या समारोप झाला. त्याप्रसंगी ते बोलत होते. आंतरराष्ट्रीय कॅरम खेळाडू आयशा मोहम्मद हिने प्रेरणादायी मार्गदर्शन केले. याप्रसंगी व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून जैन परिवारातील अभंग जैन होते. सोबत आंतरराष्ट्रीय कॅरम खेळाडू आयशा मोहम्मद, संदीप दिवे, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे माजी रणजीपटू समद फल्लाह, जळगाव जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष एस टी खैरनार, जैन स्पोर्ट अकॅडमीचे प्रशासकीय अधिकारी अरविंद देशपांडे, सुनील व्यवहारे, अविनाश लाठे, संजय पवार उपस्थित होते. जैन इरिगेशन भवरलाल अँड कांतीबाई जैन फाउंडेशन, अनुभूती स्कूल, कांताबाई नेत्रालय यांच्या सहकार्याने दिनांक पंधरा एप्रिल ते अठरा मार्च मे पर्यंत समर कॅम्पचे आयोजन केले होते. क्रिकेट, बुद्धिबळ, बास्केटबॉल, तायक्वांदो, फुटबॉल या खेळांमध्ये चारशे दहा खेळाडूंनी सहभाग घेतला होता. अनुभूती निवासी स्कूल, अनुभूती इंग्लिश मीडियम स्कूल सेकंडरी, कांताबाई सभागृह या ठिकाणी समर कॅम्पचे आयोजन केले होते. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षी जे खेळाडू यशस्वी झाले अशा एकशे एक खेळाडूंचा गौरव केला गेला. सुयश गुरुकुल यांनी समर विषयी सांगितले. सूत्रसंचालन वरुण देशपांडे यांनी केले. समर कॅम्पमध्ये उत्कृष्ट खेळाडू राखी ठाकूर, गणेश पंडित, मोकक्षा जाखेटे, शोनब महेश्वरी, बास्केटबॉल रिशिती वाणी, चंद्रबीर परदेशी, युदीप लाडवंजारी, वीरेन वाराणसी, गार्गी वाणी, पूर्वा हटकर, कॅरममध्ये ध्रुव बारी, धीरज धुगे, बुद्धिबळ राघव वाघळे, हर्षदा पाटील, पुनीत वारके, विद्या बाळकुल, फुटबॉलमध्ये कार्तिक पाटील, दर्श बडगुजर, आरव सोनी, चेतन चौहान, निखिल साळुंके, तायक्वांदोमध्ये तनिया सुतार, वंश सोनवणे, कोमल घडे, दर्शन गांडवे, सिमरन बोरसे, तर क्रिकेटमध्ये उत्कृष्ट फलंदाज दर्शन पवार व विशाल चौधरी, उत्कृष्ट गोलंदाज रितेश हिवलकर व निर्भय धुगे, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक अंश लोळणकर, स्वामी खंबायते, उत्कृष्ट देहबोली हिमांशू चौधरी व अर्थव पांढरे, उत्कृष्ट परीक्षार्थी पुष्कर बुवा, उद्योगमुखी खेळाडू आर्यन पाटील याला चषक, ग्लोव्ज दिले. तर समर कॅम्पमधील बेस्ट ट्रेनी रोहन चौधरी याचा चषक, ग्लोव्जसह हेल्मेट, संपूर्ण क्रिकेट देण्यात आले. समर कॅम्पमध्ये जैन स्पोर्ट अकॅडमीमधील सर्व परीक्षकांनी मार्गदर्शन केले.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.